भावपूर्ण श्रद्धांजली. कैलासवासी विठ्ठल पोपट बिन्नर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. दशक्रियाविधी मंगळवार दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस सकाळी साडेआठ वाजता. ठिकाण आढळा तिरी केळेश्वर तीर्थ, केळी, रुमणवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. स्वार्थाचा स्पर्श नाही, गर्वाचा लवलेश नाही, होती जीवनाप्रती अढळ श्रद्धा, असा जन्म लाभावा, देहाचा चंदन व्हावा, आयुष्य संपले तरी सुगंध दरवळत राहावा. भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल पत्नी गंभा पुष्पा विठ्ठल बिन्नर आणि समस्त बिन्नर परिवार, आप्तेष्ट आणि नातेवाईक. प्रवचन सेवा हरिभक्त परायण प्राध्यापक मनोहर महाराज घोडे घोटी यांचे सकाळी साडेआठ वाजता प्रवचन होईल.